मित्रांनो, सकाळचे 5 वाजलेत आणि आज आमचा प्लॅन चालला आहे कोथलीगडला जायचा. मग त्यासाठी आम्ही आता स्टेशनला आलो आहे, पनवेल स्टेशनला. 5:21ची ठाणे ट्रेन आहे, मग ती आता पकडतोय आणि मग तिथून ठाण्यावरून कर्जत, आर्यन ते सगळे तिकडून येणार आहेत अंधेरीवरून. आणि इथं आलो तर आता तिकीट काउंटर पण बंद आहे. आता आम्ही चाललो आहे विदाऊट तिकीट. तर बघूया आजचा ट्रेक कसा होतो. आम्हाला आता बस भेटला आहे कर्जत सोनलपाडा, आम्ही जातो त्याच्यामध्ये. हां
चावायला काहीतरी घेऊन ये धावत.
काय जा जा काहीतरी घेऊन ये जा, काय घेऊन ये दे.
मी ना माझे पाय दुखतील.
स्पॉन्सर आहे ट्रिपचा स्पॉन्सर, काय घेऊन ये
काहीतरी आण चावायला असा.
जरा ही बॅग घेऊन जा.
राजमार्गी आले.
कोथलीगड हा एक प्राचीन किल्ला आहे. पुण्यापासून 125 तसेच मुंबईपासून 90 किलोमीटरवर हा गड आहे. रायगड जिल्ह्याच्या कर्जत रेल्वे स्टेशनपासून कशेडीमार्गे जाणारी आंबिवली बस आहे. आंबिवली गावापासून 3 किमीचा चढ आहे. 3 किलोमीटरनंतर पेठ गाव लागते. हाच किल्ल्याचा पायथा आहे. कोथलीगड हा महाराष्ट्रातील एक प्राचीन किल्ला असून समुद्रसपाटीपासून याची उंची 472 मीटर इतकी आहे. या किल्ल्याचा वापर संरक्षण ठाणे म्हणून केला जायचा. मराठ्यांचे या किल्ल्यावर शस्त्रागार होते. शस्त्रागार म्हणजे शस्त्र ठेवण्याचे ठिकाण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा उपयोग शस्त्रांचा साठा ठेवण्यासाठी करत असत. तर आता आपण गडाच्या पायथ्याशी असलेल्या गावाजवळ आलो आहोत. तर एवढ्या उंचावर असून सुद्धा तुम्ही बघू शकता इकडे ही भात शेती आहे. रस्त्याच्या दोन्ही साईडला आहे शेती. समोर आपल्याला गाव दिसतोय आणि एकदम वर जो तुम्हाला पिनॅकल दिसतोय तोच आपला कोथलीगड. तिकडे जायचं आहे आपल्याला. तर हा समोर कोथलीगड, खाली पेठ गाव आणि हा जो डाव्या त्याला इकडे रस्ता आहे तिकडे आपल्याला जायचं आहे. राईट साईडचा रस्ता आहे तो गावामध्ये जातो.
व्ह्यू बघा तुम्ही कसा भारी वाटतो एकदम.
मध्ये पवनचक्की पण आहे रे बा. काय?
मग
हा मग तर ते असं उभा आहे ना.
आम्ही लिंबू सरबत प्यायला बसलो. बहुतेक ट्रेक आता पूर्ण झाला आहे. संकेत भाई, तुझा हे काय अनुभव काय, कसा वाटतं तुला?
चांगला आहे. अजूनपर्यंत चांगला आहे.
लिंबू सरबत नाही, अनुभव विचारताय.
तिकडे बघा थकलेला माणूस.
चांगलं काय एकदा तर बसलो.
त्या साईडला होती डोंगरावर पवनचक्की आहे, झाडामध्ये दिसत नाही ते. समोर हा दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये, पवनचक्की आहेत. इकडचा व्ह्यू एन्जॉय करायला तुम्हाला इकडेच यावं लागेल. आता आपण महादरवाजाजवळ पोहोचलो आहोत.
पट्टी अवस्थेत आहे.
दरवाजा आता नामशेष होण्याच्या परिस्थितीमध्ये आला आहे.
थोडी मोठी आहे. त्या दगडी पहिले असे लहान लावले असतील ना किरण? काय नाही ते कसे झाले बघ.
बोला या.
पावसाळ्यामध्ये यांचं एक चांगला बेनिफिट आहे. हिरवा निसर्ग तुम्हाला बघायला भेटतो.
अरे
कातलामध्ये अशा पायऱ्या बनवल्या आहेत.
ठीक आहे, माझा काढतो ते फोटो काढ.
चढायसाठी हा किल्ला एकदम इझी आहे, एवढा काय डेंजर नाही आतापर्यंत तरी. वरती जाऊन बघूया कसं आहे.
फायनली आपण पोहोचलोय. व्ह्यू बघा, एकदम भारी वाटतं. हवा पण मस्त लागते. त्याच्या वरती जायचं आहे. आज वीकडे असल्यामुळे आज गर्दी पण जास्त आहे. वरती अजून आधी जाऊन पोचलेत, गर्दी पण आहे. आरामात जाऊ आपण, तर काही घाई नाही. उन्हाळ्यात जाम ऊन लागले इथं. चला आता फायनली आम्ही चढायला सुरुवात करतोय वरती. हे माझी, हा तुझी तुझ्याकडे आहे ना. जसं जसं वरती चढतोय तसं तसं एकदम असे भारी भारी व्ह्यूज वाटते तिथं. दोन तोप्स आहेत तिथे, तोफा. तिकडे जायचं ना बसायला की आधी डायरेक्ट बसायला?
बसायला बसायला बसायचं ना सोडायला
चल मग, चल बसायचं. आता आणून ठेवलं रे तिला. हॅलो,
गरम झालं.
गरम झालंय. तिथं आतमध्ये हे आहे मंदिर.
जाऊन बघू नका
चल वर जाऊया.
कुठे खाली
तिथे एक मंदिर आहे, ते बघून येऊया. चल
तिथं मंदिर आहे त्याला.
कुठं? हा बघ, मी तर पाण्याची टाक्या वाटतं ती.
तिकडं हे आहे.
हनुमानच आहे ना रे? हनुमान. बघते तुम्ही, इथं पाण्याची टाकी आहे. पाणी पिऊ शकतो, असं आहे, स्वच्छ तर दिसतोय. वास मारत आहे.
ना.
समोर पाहिजे.
नाही इथं हो माहिती आहे, इथं पण आहे भगवा झेंडा.
चालू कर.
जय जय शिवाजी. आवाज घुमतो याच्यामध्ये.
मंदिर इकडे आहे. नशिबा माहिती पण
मंदिरामध्ये जाऊया. इथे इथून रस्ता आहे ना?
नाही, तिकडे वर मंदिर आहे.
हा रस्ता वर जायला. हे बघा स्पेशल अट्रॅक्शन्स कोथलीगडचे.
हा.
आजोबा बसलेत. आता तिथे मंदिर भैरवनाथाचं मंदिर आहे. शिवाजी महाराजांची फोटो आहे इथे. थंड वाटतं रे आतमध्ये.
चार स्तंभ.
इथे काय?
हे राहण्यासाठी राहण्यासाठी असेल असेल.
हा बघू शकता तुम्ही, इथे मोठा एवढा स्पेस आहे. हा वाटतं यात असते. 4 स्तंभ आहेत. तुम्ही इथे येऊन स्टे करू शकता, राहू शकता इथे. पण इथे आल्यावरती अशी कुठल्या प्रकारची घाण करू नका किंवा असे नावं बिव लिहू नका भिंतीवरती. टॉर्च चालू कर रे. वास बघा मारतोय. वाघले आहेत आतमध्ये. हे बघ किती आहेत. गाव एकदाच बाहेर येतील सगळे. दाखवण्याचा प्रयत्न करतो. तिकडे काय बाहेर? इकडे पण काहीतरी आहे आतमध्ये. काळोखामुळे काय दिसत नाही इथे.
चला आता आपण वरती जाऊया. खतरनाक वाटतंय वरती जायसाठी. हो घेतलंय. इथे पण अशी रूमसारखी बनवलं आहे, स्ट्रक्चर बनवलं आहे. बाहेरून सपोर्ट असल्यामुळे एवढी इथे भीती वाटत नाही. इथून फोटो काढायला भारी वाटेल किरण, समोरून फोटो काढायला. ज्यांना ओव्हर ॲडव्हेंचर करायचं आहे ते इथून जावे, नॉर्मल ॲडव्हेंचरवाल्याने इकडून जावे. हां हां पण हे काय ते हे आहे ते काय नाव ते किरण, कुठून येतं? इकडून येतं की इकडून येतं?
नाही, इकडून हा.
हां
रोडला आहे, रोडला आहे ना.
त्यांच्यासोबत मागवले.
हे आता नवीन बनवलं काय?
हे बघ ना,
हा दिसता, आता नाही दिसत. हा घरी जातो.
व्ह्यू बघा,
नाही नाही, थांब थांब थांब.
जस जसं वरती जातोय तर एकदम अजून खतरनाक दिसतोय.
हा या. मानवा काय बॅग होतो त्यामध्ये.
म्हणजे खाली
काय बोल, तुला एक काम आहे. आतमध्ये जायची व्हिडिओ मी दाखव. झाडू गोप्रो.
आराम से बैठ क्या.
दरवाजा आहे आपले. हां, हे इथं बघा वरती, इथं बघा. दरवाजा वगैरे तुम्ही भक्कम आहे, आता नवीनच लावले, मजबूत आहे. खालून आणला असेल ना एवढा वरती. आपल्यावरचे नक्षीकाम. नो. फायनली वरती आलोय आपण एकदम टॉपला. पवनचक्क्या पण धुक्यामुळे दिसायच्या बंद झाल्या आहेत. पाण्याचा तलाव आहे इथे छोटासा. कुठे रे चिरान? बघ ना खाली आहे ना. तू गेला नाही, इकडे खाली नाही जाणार तो.
वरती आला ना.
थांब, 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 थांब.
धर धर धर.